जागतिक शांततेसाठी जीवन समर्पित करणारे M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष व युनेस्को अध्यासनाचे प्रमुख विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या नेतृत्वातील एक शिष्टमंडळ अठरा ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत यू के, यू एस ए आणि फ्रान्स येथे रवाना होणार आहे. तसेच अमेरिका येथील ब्रिघम यंग युनिव्हर्सिटीतर्फे प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांना डी लिट पदवी देऊन सन्मानित करणार आहे. शिक्षण आणि मानवतेसाठी दीर्घकाळ समर्पित सेवेसाठी त्यांना ही पदवी पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बहाल करण्यात येणार आहे. एकवीस एप्रिल रोजी अमेरिकेतील आर्ट इन्स्टिट्यूट ऑफ शिकागो येथील फुलर्टन हॉल, ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी अठराशे त्र्याण्णव रोजी जागतिक धर्म संसदेदरम्यान जे ऐतिहासिक भाषण केले, त्या ठिकाणी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर कराड यांनी भारताचे थोर सुपुत्र स्वामी विवेकानंद यांचा पुतळा बसवण्याचे मिशन हाती घेतले आहे. या विषयाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन आज करण्यात आले होते. यावेळी एम I T W पीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड, कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे, प्राध्यापक मिलिंद पात्रे, संचालक डॉक्टर महेश थोरवे आणि डब्ल्यू पी यूचे सल्लागार डॉक्टर संजय उपाध्याय हे उपस्थित होते.
करेंगे। इस यात्रा के दौरान मूल्याधिष्ठित वैश्विक शिक्षा पद्धति पर ऑक्सफोर्ड विश्वविद्यालय में एक परिषद का आयोजन, हाउस ऑफ लॉर्ड्स में विभिन्न विद्वानों को संबोधन, शिकागो के आर्ट इंस्टीट्यूट में स्वामी विवेकानंद जी की भव्य मूर्ति की स्थापना का कार्यक्रम तथा अन्य कार्यक्रमों के साथ प्राध्यापक कराड जी को अमेरिका के यूटाह राज्य में स्थित ब्रिघम यंग यूनिवर्सिटी द्वारा मानद डी लिट पदवी से सम्मानित किया जाएगा। विश्व कल्याण के हेतु आयोजित इस शांति यात्रा की सफलता के लिए हम ईश्वरीय वरदान प्राप्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ लाल कराड को शुभकामनाएं देते हैं.